मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. माण तालुक्यातील वरकुटे मलवडीची कन्या आणि नवी मुंबई येथील Y M T Ayurvedic medical कॉलेजमधील तृतीय वर्षात शिकणारी राष्ट्रीय सेवा योजनेची विद्यार्थिनी कुमारी डॉक्टर स्नेहा चंद्रकांत जाधव हिची सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी प्रजासत्ताक दिनानिमित्त दिल्ली येथे राजपथावर होणाऱ्या परेडसाठी राष्ट्रीय सेवा योजनेच्या संपूर्ण भारतातून दोनशे जणांच्या संचलन पथकामध्ये निवड झाली आहे. कुमारी डॉक्टर स्नेहा जाधव माण तालुक्यातील वरकुटे मलवडी येथील जांभुळणी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे क्रीडा शिक्षक आणि खटाव पंचायत समितीच्या शिक्षण विस्तार अधिकारी सौ संगीता जाधव गायकवाड यांची कन्या आहे. नाशिक येथे महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाच्या वतीने दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी राष्ट्रीय सेवा योजनेचे एक दिवस विशेष निवड शिबिराद्वारे कुमारी डॉक्टर स्नेहा जाधव हिची निवड करण्यात आली आहे. त्यानंतर सोलापूर येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठात सत्तावीस सप्टेंबर ते तीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी चार दिवस निवड शिबिर झाले आहे. यामध्ये तीनशे पंच्याहत्तर विद्यार्थिनी सहभागी झाल्या होत्या. त्याचबरोबर आंध्र प्रदेश विजयवाडा येथे एक नोव्हेंबर ते दहा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी दहा दिवस निवड शिबिर संपन्न झाले. यामध्ये महाराष्ट्रातून चौऱ्याहत्तर सहभागी विद्यार्थी झाले होते. सातारा जिल्ह्यातून तसेच महाराष्ट्रातून मेडिकल विद्यापीठाची कुमारी स्नेहा जाधव ही राष्ट्रीय सेवा योजनेची एकमेव विद्यार्थिनी आहे. या निवडीसाठी वाय एम टी कॉलेजचे प्राचार्य माननीय Shri doctor Sanjeev Yadav, N S S प्रमुख अधिकारी माननीय श्री डॉक्टर आशिष पुंडे, वडील श्री चंद्रकांत जाधव आणि आई सौ संगीता जाधव यांचे विशेष मार्गदर्शन लाभले. या निवडीबद्दल स्नेहाचे खासदार रणजितसिंह निंबाळकर, आमदार जयकुमार गोरे, डॉक्टर नितीन वाघमोडे, पुण्याचे आयकर आयुक्त डॉक्टर नितीन वाघमोडे, जतचे तहसीलदार जीवन बनसोडे, सेवानिवृत्त पोलीस अधीक्षक सुरेश जाधव, सेवानिवृत्त डीवायएसपी दत्तात्रय सोनवणे, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई, राष्ट्रवादी युवक काँग्रेस सरचिटणीस अभय जगताप, सरपंच विलास खरात, सातारा जिल्हा सैनिक फेडरेशनचे अध्यक्ष जालिंदर खरात, माजी जिल्हा परिषद सदस्य सौ सुवर्ण देसाई, माजी सरपंच रामचंद्र नरळे, ग्रामपंचायत सदस्य सौ तेजा जाधव, सोसायटीच्या संचालिका सौ सुलभा जाधव आदींनी अभिनंदन केले. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.